नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुसद आवकाली एक हजार आठशे पाच क्विंटल, किमान दर तीन हजार सहाशे तीस रुपये, कमाल दर चार हजार एकशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती अहिल्यानगर आवकाली एक हजार एकशे साठ क्विंटल, किमान दर तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवकाली तीस क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे एक रुपये, कमाल दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती सेलू आवकाली दोनशे सत्याऐंशी क्विंटल, किमान दर तीन हजार एकाहत्तर रुपये, कमाल दर चार हजार सव्वीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे नव्याण्णव रुपये. मुदखेड आवकाली पंधरा क्विंटल, किमान दर चार.